पैसा न टिकण्याची अनंत कारणे असतात आणि आपल्याला पर्टिक्युलर कारण माहीत नसतं. पैसा का टिकत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, राहत नाही. पैशांना अनेक मार्ग एक्सपेन्सेसचे असतात, म्हणजे आवाजवी खर्च येतो, आपल्याला कळत नसतं. पण अशा सगळ्या गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील ना, तर आजचा हा व्हिडिओ एकदम खास होणार आहे. त्याच्यामुळे मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. माझ्या खास मित्रमैत्रिणींसाठी हा विषय मी मुद्दामून घेऊन आलेली आहे, कारण बरेच जणांना कळत नसतं की त्यांचा पैसा का घरामध्ये थांबत नाही, त्यांचा आलेला पैसा लगेच का उडून जातो. म्हणजे काहींकडे तर 1 तारखेला पगार येतो आणि 10 तारखेपर्यंत खळखळाट झालेला असतो आपल्या पर्समध्ये. अगदी 10 रुपये पण एकेकाच्या पर्समध्ये नसतात. तर मंडळी, खास आणि खूप मनापासून आज हा व्हिडिओ बनवते आहे आणि खास मी तुमच्यासाठीच बनवते आहे. त्याच्यामुळे छोटे छोटे पॉईंट ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पैसा न टिकण्याची बरीच कारणं आहेत, बरोबर, बरीच कारणं आहेत. पण पैसा टिकण्यासाठी मी आज खूप छोटी छोटी आणि काही मुबलकच तुम्हाला उपाय देणार आहे, पण ते मात्र तुम्ही अगदी मनापासून करा. सोपे उपाय देणार आहे, खर्चिक उपाय अजिबात देत नाही मी, कारण मला माहिती आहे की एखादी गोष्ट करताना जर पैसा खर्च करावा लागणार असेल तर आपण कुठेतरी आहे ना टाळतो ते उपाय करायचा, ते तोडगे करायचा आपण टाळतो. आणि माझी फार इच्छा आहे की तुम्हा सगळ्यांनी हे उपाय करा. म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनीही केला तरी चालेल आणि ज्यांच्याकडे पैसा टिकत नाही त्यांनीही केला तरी चालेल आणि ज्यांच्याकडे पैशाची आवकच कमी झालेली आहे त्यांनीही केला तरी चालेल. हा उपाय अशा 3 कॅटेगरीतल्या लोकांसाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची कॅटेगरी अशी आहे की पैसा हवे, अशी सगळ्या लोकांसाठी हा आजचा उपाय आहे. एक उपाय नाही आहे, 2-3 उपाय, पण अतिशय सुरेख आणि 200% रिझल्ट देणारे असे उपाय मी आज देणार आहे. मला एक सगळ्यांना आवर्जून सांगायचं आहे की तुम्ही कुठले कुठले उपाय करता मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, त्यामुळे मला ते कळेल. काही वेळेस उपाय सांगताना बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी मी त्याच्यामध्ये नाही घेत, कारण व्हिडिओ लांब होतो. त्यामुळे ते समजून घ्यायचं असतं की मी काही गोष्टी सांगितल्या मग ते मी कुठे टाकायचं. एक कायम लक्षात ठेवा, जेव्हा पॉझिटिव्ह गोष्टींचा कुठलाही उपाय, तोडगा, तंत्र, मंत्र तुमच्यापर्यंत मी आणते पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक गोष्टींसाठी, तर कायम त्या गोष्टी ज्या असतात त्या कुठेही कचऱ्यात टाकू नयेत, त्या मातीमध्ये गाडाव्यात. आणि जेव्हा मी नेगेटिव्ह गोष्टींसाठी कुठला उपाय सांगते ना, तेव्हा त्या सगळ्या गोष्टी कचऱ्यामध्ये टाकाव्यात. ज्या शिल्लक असतात ते काही आपण उपायांसाठी वापरतो त्या गोष्टी.
मंडळी, मला एक सांगायचं आहे की जसं मी सांगितलं सुरुवातीला की पैसा न टिकण्याची अनेक कारणे आहेत आणि त्या अनेक कारणांना जाणून घ्यायचं असेल तर माझा अमावस्या पौर्णिमेचे व्हिडिओ नक्की पहा. त्याच्यामध्ये मी पितृदोषासाठी सांगितलेलं आहे. बरं, राहू दोषासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? तर राहू दोषासाठी आपल्याला ना स्मोकी कॉट्स नावाचं एक क्रिस्टल आहे, त्याचं ब्रेसलेट येतं, ते ब्रेसलेट तुम्ही घातलं पाहिजे. स्मोकी कॉट्स हा राहूचा दोष घालवत नाही, पण तुमच्या त्या येणाऱ्या दोषाला, म्हणजे जो राहू दोष लागलेला असतो ना, त्याला तो हील करतो. स्मोकी कॉट्स साधारण दिसायला असा असतो. हे पहा, स्मोकी कॉट्स हा असा दिसतो. त्यामुळे तुम्हाला यासाठी दाखवते, कारण स्मोकी कॉट्स नावाचं ब्रेसलेट तुम्ही कुठेही घ्या, तो दिसायला असा असतो, या कलरचाच असतो. तुम्ही नीट पाहून घ्या, ह्या कलरचा स्मोकी कॉट्स असतो. त्याच्यामुळे तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे की स्मोकी कॉट्स घेताना आपल्याला कलर माहिती हवे की आपण कुठला घेतो. आणि ज्यांना माझ्याकडनं हवे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची, त्यावर क्लिक करा, नाहीतर मग नंबरवर मेसेज करा, तो व्हॉट्सअप नंबर असेल, प्लीज कॉल करू नका. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही पितृंची सेवा करता, स्मोकी कॉट्सचं जसं मी आत्ता सांगितलं की तुम्ही तो घाला, राहूसाठी अतिशय चांगला आहे, पितृदोषालाही तो हील करतो. कारण जिथे राहू दोष येतो ना, तिथे पितृदोष आपसुकच येतो, हे कायम लक्षात ठेवा. आणि तिसरी गोष्ट, जेव्हा राहू दोष पितृदोष असतो ना, तेव्हा तुमच्या घरामध्ये जे वॉशरूम असतं ना, ते नेमकं साऊथला किंवा साऊथ डायरेक्शनलाच असणार आहे. साऊथ डायरेक्शन्समध्ये जे वेगवेगळे डायरेक्शन्स आहेत तिथे कुठेतरी असणार आहे. आणि साऊथ डायरेक्शनला असलेलं वॉशरूम हे तुमची येणारी आवक थांबवतं आणि जर पैसा दिला तरी तो घरात टिकून देत नाही, कारण ती उत्पत्तीची दिशा आहे. उत्पत्तीच्या दिशेवर म्हणजे अग्नीची दिशा आहे आणि अग्नीच्या दिशेवर म्हणजे काय असतं, ज्यांचं वॉशरूम असतं ना, ते तिथे पाणी सोडतात, तिथे फ्लश करतात, तिथे ते शौच असतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी शौचालयामध्ये होतात. तर मला असं सांगायचं की त्याला रेमेडीज आहेत, त्या जाणून घ्या. त्याच्यासाठी अनेक व्हिडिओ यूट्यूबवर तुम्हाला मिळतील, मी त्यामध्ये वेळ वाया घालवणार नाही आहे. तिसरी गोष्ट मंडळी, की आता आपण हे पाहूया की आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकवायची आहे. वास्तुदोष असेल तर त्याच्यासाठी प्लीज रेमेडी करत जा, कारण रेमेडी करणं अतिशय उत्तम असतं. रेमेडी केल्यानं तुम्हाला तुमच्या वास्तुदोषामध्ये प्रचंड फरक जाणवेल आणि तुम्हाला एक एक पॉझिटिव्ह गोष्टी घडताना दिसतील. जेव्हा आपल्याकडे पैसा टिकत नसतो ना, तेव्हा माणूस बेचैन होतो, त्याला काही सुचत नसतं. आणि मला अगदी आवर्जून सांगावंसं वाटतं की अशा वेळेस आहे ना, टेन्शन घेऊन उपयोग नाही आहे. पहा मंडळी, टेन्शन घेतलं ना की शारीरिक हानी होते आणि शारीरिक हानी झाली ना, मग त्यासाठी मात्र पैसा लागतो, कारण तुम्हाला डॉक्टरकडे जावं लागेल. मग त्याच्यामुळे काही वेळेस आहे ना, शारीरिक हानी नाही व्हावी म्हणून तरी टेन्शन घेऊ नका. टेन्शन यासाठी घेऊ नका तर तुम्ही मला असं म्हणाल, काय तुम्ही सांगताय टेन्शन घेऊ नका, अहो टेन्शन येणार नाही का, पैसा नाही आहे, मान्य आहे, सगळं मान्य आहे, पण तुम्ही टेन्शन घेऊन जर पैसा येणार असेल ना, तर तुम्ही अगदी बक्कळ टेन्शन घ्या, बक्कळ.
पण टेन्शन घेण्यापेक्षा जर तुम्ही सोल्युशनचा विचार केलात, मी दिलेले आजचे उपाय केलेत, माझे सगळे व्हिडिओ पहा, त्यामध्ये काही ना काही उपाय तुमच्या कामाचा नक्की असेल. ते उपाय केले ना तर तुम्हाला अतिशय फरक पडेल. मी प्रत्येक वेळी असे उपाय देते जे अजिबात खर्चिक नसतात, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रत्येकाला जमतील असेच उपाय मी देत असते, त्याच्यामुळे मंडळी ते आवर्जून तुम्ही करत जा. आता मी जो पहिला उपाय सांगते त्याच्यामध्ये 108 धने घ्यायचे आहेत तुम्हाला. 108 धने घ्यायचे. एका वाटीमध्ये तुम्ही धने घेतलेत, सपोज आपल्याकडे आता मला इथे दाखवायला वाटी नाही आहे जवळ, पण तुम्ही धने घेतलेत वाटीमध्ये, 108 मोजून धने घ्यायचे आणि लक्ष्मीचा जप म्हणायचा. वाटी हातामध्ये ठेवायची डाव्या आणि लक्ष्मीचा जप म्हणायचा आहे. लक्ष्मीचा जप झाला की एक धना उचलून लगेच दुसऱ्या वाटीत ठेवायचा, कळलं? आणि लक्ष्मीचा जप मी डिस्क्रिप्शन्समध्ये 3-4 जप तुम्हाला देणारच आहे, म्हणजे जप म्हणजे मंत्र देणार आहे. तर त्यापैकी कुठलाही मंत्र जो तुम्हाला मनाला भावेल, जो तुम्हाला सोपा वाटेल, तो तुम्ही आरामात म्हणू शकता. काहींना अगदी ओम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः हा अवघड वाटतो, त्यामुळे मी डिस्क्रिप्शनमध्ये काही सोपे मंत्र देईल, ते मंत्रापैकी तुम्ही कुठलाही मंत्र म्हणू शकता. 108 वेळा प्रत्येक धन्यावर तो मंत्र म्हणायचा, वाटीत टाकायचा, असे 108 वेळा तो मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ती जी वाटी आहे ना ती पूर्ण एक रात्र तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राजवळ ठेवायची आहे. श्रीयंत्र नसेल तर लक्ष्मीच्या पुढ्यात ठेवायचे, कारण लक्ष्मी ही प्रत्येकाकडे लक्ष्मीची मूर्ती ही असतेच, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी एका लाल फडक्यामध्ये ते धने जे आहेत वाटीत आपण मंत्र भारलेले, म्हणजे मंत्राने भारलेले जे धने आहेत ते वाटीतनं त्या लाल फडक्यामध्ये ठेवायचे आणि त्या लाल फडक्याची छोटीशी पुरचुंडी बांधायची, छोटीशी पुरचुंडी बांधायची आणि तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची. तिजोरीमध्ये ठेवताना पण एक नियम मात्र पाळायचा की एक नोट ठेवायची, जी पण तुमच्याकडे असेल, अगदी 1 रुपयाची असेल तर 1 रुपयाची, आणि नोट नसेल तर कॉईन घ्यायचा, मग तो 1 रुपयाचा असू देत हरकत नाही. कॉईन घ्यायचा आणि त्या कॉईनवरती पुरचुंडी ठेवायची. पुरचुंडीमध्ये कॉईन बांधायचा नाही, नोट बांधायची नाही, हे काय लक्षात ठेवा. तुम्हाला पुरचुंडीच्या खाली ठेवायचं आहे नोट आणि ते, ठीक आहे. तिथे ठेवल्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही पूजा करता घरामध्ये किंवा जेव्हा तुम्ही संध्याकाळचं जेव्हा अगरबत्ती वगैरे आपल्या घरामध्ये दाखवता त्यावेळेस मात्र कपाटाचं आपलं तिजोरी जी असते ती उघडायची आणि त्यालाही तुम्हाला अगरबत्ती वगैरे दाखवायची आहे. शक्य झाल्यास जेव्हा जेव्हा आठवण होईल ना तेव्हा तेव्हा त्या पुरचुंडीला तुम्हाला अत्तर लावायचं आहे, थोडं तरी अत्तर मात्र तुम्हाला लावायचंच आहे. आता दुसरा उपाय मी असा सांगते, आणि हा काही जण मला असाही प्रश्न करतील, ह्या पुरचुंडीमध्ये धने आहेत, धन्याला जर उद्या किडे लागले काय झालं? मंडळी सेम प्रोसेस करायची आहे, पुन्हा तशी पुरचुंडी बनवायची आहे.
आणि ते धने कुठेही फेकून न देता मातीमध्ये गाडायचे आहेत आणि त्या धन्यांवर रोज पाणी टाकायचं आहे, पण कुठेही कचऱ्यात फेकायचे नाही आहेत. दुसरी पुरचुंडी बनवायची, सेम प्रोसेस करायची आणि तिजोरीमध्ये ठेवायची. हा पहिला उपाय अतिशय सोपा, बिना खर्चाचा उपाय. घरामध्ये हे आपल्याकडे असतंच. अत्तर नसेल काही हरकत नाही, तुम्ही अगरबत्ती दाखवणारच आहात. बरं, एखादा अगरबत्ती नसेल वापरत, त्याला वासाचा सुगंधाचा त्रास होणार असेल तर अशा लोकांनी काय करावं, दालचिनीची पावडर असते ना, ती मात्र त्या पुरचुंडीवर तेवढी अशी शिंपडावी. पहिला उपाय अतिशय सोपा आणि सुंदर दिलेला आहे. आता दुसरा उपाय सांगते. ज्येष्ठ मधाची काडी येते, बरोबर? ज्येष्ठ मधाची काडी आणायची, त्या ज्येष्ठ मधाच्या काढीला व्यवस्थित पुजायचं, आपल्या देवघरामध्ये ठेवून एका वाटीमध्ये ठेवून तिला व्यवस्थित पुजायचं. व्यवस्थित पूजून त्या काडीचं काय करायचं तेही सांगते. त्या काड्या तुम्ही 11 आणायच्यात, बरोबर? त्याच्यामध्ये एक लवंग दालचिनीचा रोल घ्यायचा आहे, एवढा मोठा रोल येतो तो घ्यायचा आहे, वाटीत ठेवायचा आहे आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवून त्याची पूजा करायची. हळदी कुंकू अक्षत वगैरे सगळं वाहून त्याची पूजा करायची, अगरबत्ती दाखवायची, दिवा लावून ठेवायचा. एक दिवस ते तसंच ठेवायचं, ठीक आहे. एक दिवस ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा अर्चा झाल्यानंतर एक काडी घ्यायची आहे, चावायची, दातानी चावायची आणि मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला, ओम श्रीं नमः हा मंत्र म्हणायचा आहे. काडी चावायची आहे आणि दुसऱ्या वाटीत ठेवायची. दुसरी काडी उचलायची, मंत्र म्हणायचा, सेम मंत्र म्हणायचा, ओम श्रीं नमः, चावायची, परत ठेवायची. असं 11 काड्यांना करायचं आहे तुम्हाला. त्या ज्या ज्येष्ठ मधाच्या काड्या आहेत त्या 11 करायच्या, चावायच्या, ठेवायचं, मंत्र म्हणायचा. 11 वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर दालचिनीचा जो रोल आहे तो घ्यायचा. दालचिनीचा रोल घेऊन त्याला इथे हातात ठेवायचा. आता सपोज हा दालचिनीचा रोल आहे, ठीक आहे, हा दालचिनीचा रोल आहे. मी काय केलं, त्याला हातात ठेवलं आणि इथे हाताचं पिरॅमिड करायचं आहे तुम्हाला. हाताचं पिरॅमिड करून तुम्ही डोळे बंद करायचेत आणि ओम श्रीं नमः, ओम श्रीं नमः 5 मिनटं ह्याच्यावर, ह्या दालचिनीच्या काडीवर तुम्हाला जप करायचं आहे. जप झाल्यानंतर ते जे काही तिथे साहित्य आपण आता पहिले आपण ज्येष्ठमधाची काडी घेतलेली आहे, ज्येष्ठमधाची काडी ठेवली, त्याच्यानंतर दालचिनी घेतली, ती आपण ठेवली. एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये काय करायचं, त्या काड्या आणि ते ठेवून द्यायचं. ठेवून दिल्यानंतर ते देव्हाऱ्यामध्ये तुम्ही ठेवलं एक रात्र, दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर तुम्ही ही सगळी प्रोसेस केली आणि प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला ती तशीच्या तशी तिजोरीमध्ये ठेवायची, जिथे तुम्ही ती पुरचुंडी पहिले ठेवली होती. ठीक आहे. आजकाल तिजोरीमध्ये आपण काय शक्यतो काय ठेवतो, पैसे ठेवतो, नाहीतर आपले दागिने ठेवतो. बरेच जणांचे दागिने तर लॉकरमध्ये असतात, काही जणांचे दागिने थोडेसे असतात, त्यामुळे ते तिजोरीमध्ये एका ठिकाणी त्यांना बरीचशी जागा तिजोरीमध्ये मिळते. तिसऱ्या कॅटेगरीतले लोकं असतात की त्यांचे दागदागिने पूर्ण गहाण असतात, त्यांच्या तिजोरीमध्ये जागा नसते. चौथ्या कॅटेगरीची लोकं अशी असतात की त्यांच्याकडे मुळात दागिनेच नसतात, ना गहाण ठेवायला ना कशासाठी. मग त्यामुळे तिजोरी नसेलही अशा लोकांच्या घरी तर त्यांनी काहीही टेन्शन घ्यायचं नाही. त्यांनी देव्हाऱ्याच्या बाजूला एक डबा करायचा आणि ईशान्य कॉर्नरला तुमचा देव्हारा असेल हे मात्र निश्चित बघा, ईशान्य कॉर्नरला ह्या सगळ्या गोष्टी एका डब्यामध्ये ठेवून द्यायच्या. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की आपण जेव्हा एखादा उपाय करतो ना, तो फक्त मनापासून केला पाहिजे. कारण जे उपाय मी सांगतेय ना, त्या उपायांची एक एनर्जी असते, त्या मंत्रांची एक एनर्जी असते आणि ती तुमच्यासाठी काम करते. सर्वात प्रथम जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला मनापासून करतो ना, तेव्हा तिचं जे रिझल्ट येण्याचं हे असते, काय म्हणतात, ग्राफ असतो ना, तो वाढतो कायम. तिसरा उपाय मी असा सांगतेय की अशोकाचं पान, तुम्ही कुठल्याही देवळात गेला तर तिथे अशोकाचं झाड असतं, तर अशोकाचं खाली पडलेलं पान उचलायचं, ठीक आहे. आणि त्याचं मूळ जो म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, खोड, झाडाचं मूळ, ठीक आहे, ते थोडं तरी खोड काढून आणायचं, थोडं तरी घरात आणून त्याला व्यवस्थित पुजायचं. आणि ते जे पान असतं ना, त्या पानावर चंदनाने किंवा अष्टगंधाने लिहायचं, फक्त एका बाजूला ओम लिहायचं आणि बॅक साईडला लिहायचं ओम नमो भगवते वासुदेवाय. हे लिहून त्या पानावर ते जे आपण खोड आणलेलं आहे, झाडाचं मूळ आणलेलं आहे, ते त्या पानावर ठेवायचं. देव्हाऱ्यामध्ये त्याची रोज पूजा करायची, रोज पूजा करायची. 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, पान सुकेल, खोड सुकेल, काहीही हरकत नाही, ते सुकलं तरी चालेल. त्याच्यानंतर त्याला घेऊन पण आपल्याला तिजोरीमध्येच ठेवायचं आहे. हे तीन उपाय एक असे सगळे कनेक्ट आहेत बरं का मंडळी. एक आपण जो पहिला केला तो, त्याला दुसरा आणि तिसरा, हे तिन्ही उपाय कनेक्टेड आहेत, लिटरली कनेक्टेड आहेत. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की हे तिन्ही उपाय करायचेच आहेत. अजिबात खर्चिक उपाय दिलेले नाही आहेत, सोपे उपाय दिलेले आहेत, पण हे मात्र तुम्हाला करायचेच आहेत. आता एक वेगळा उपाय मी तुम्हाला देते, ठीक आहे. जसं मी ज्येष्ठमधाचं तुम्हाला सांगितलं, तसंच ज्येष्ठमधाची काडी आणायची आहे. एक या दोन गुंजा, गुंजा नसेल तरी काहीही हरकत नाही, लक्षात घ्या. दालचिनीचा रोल आणि थोडीशी चिल्लर आणि मधाची बॉटल. हा वेगळा उपाय आहे, हा कनेक्टेड नाही आहे, हा तुम्ही कधीही करू शकता.
जी बॉटल आहे मधाची, त्या मधाची बॉटल समोर आपल्या देव्हाऱ्याच्या समोर ठेवायची, त्याच्यामध्ये पैसे टाकायचे. सगळ्यात प्रथम पैसे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जी ज्येष्ठ मधाची काडी आहे ना ती ठेवायची आणि दालचिनीचा जो रोल आहे तो त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा. आता तुम्ही मधाची जी बॉटल आहे ना तिला झाकण लागेल एवढेच ह्या गोष्टी आतमध्ये ठेवायच्यात, म्हणजे ज्येष्ठ मधाची काडी आणि आपलं दालचिनीची रोल. कमी करा, तोडा, छोटा करा, जो बॉटलच्या आतमध्ये राहील तेवढाच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बॉटलचं झाकण लावायचं, ठीक आहे. आणि बॉटलच्या इथे बाहेरच्या साईडला, सपोज आता ही तुमची बॉटल आहे, ही तुमची बॉटल आहे, बाहेरच्या साईडला तुम्ही तुमचं नाव लिहायचं, एका साईडला तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला श्रीम लिहायचं आहे, श्रीम, आणि श्रीमच्या विरुद्ध साईडला पण तुम्हाला श्रीमच लिहायचं आहे. असं चारी दिशाला काही ना काही सिम्बॉल काढून ती बॉटल तुम्हाला देव्हाऱ्याच्या बाजूला ठेवायची, तुमचा जो देव्हारा आहे तिच्या बाजूला ठेवायची. मधाला मुंग्या लागू शकतात, मध सुकू शकतं, मध तुम्हाला वेगळं वाटायला लागेल. कोणीही आलं तरी उचलून दाखवायचं नाही, हे बघा मी हे बनवलं, हे बनवलं. कोणीही कुठलाही उपाय करताना तुम्ही कधीही कुणालाही सांगणार नाही. आधी हे स्वतःला वचन द्या, कारण तुम्ही जे कराल आणि ते जर तुम्ही लोकांना सांगत सुटलात तर तुमचं कुठलंच काम होणार नाही, कुठल्याच उपायांचा तुम्हाला गुणच येणार नाही. मग तुम्ही म्हणू नका की ताईंनी उपाय सांगितला आणि मला तो फळला नाही म्हणून. ठीक आहे मंडळी, तर आज मी खूप सुंदर उपाय दिलेले आहेत. मी अगदी कळकळीची विनंती करते की हे सगळे उपाय तुम्ही करा, तुम्हाला त्याची 200% प्रचिती येईल आणि तुमच्या घरातही सुख समृद्धी अगदी मस्त नांदेल. कारण सुख समृद्धी आलं की आरोग्य मात्र येतं आणि हे सगळं तुमच्या घरामध्ये नांदावं अशी श्री स्वामी समर्थांच्या चरणी मी कायम प्रार्थना करते. तर मंडळी, पुन्हा आपण लवकर भेटू. पण व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायला मात्र विसरायचं नाही आहे, शेअर करायला तर अजिबात विसरायचं नाही आहे आणि सबस्क्राईब ज्यांनी अजूनही चॅनलला नाही केलं त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट झाल्या झाल्या फटाफट मिळतील तुम्हाला. तोपर्यंत छान रहा, मस्त रहा आणि माझे व्हिडिओ कायम पाहत रहा.